एक मिनिट. आता राहणार कल्याण डोंबिवलीचे रस्ते स्वच्छ, कारण मी देणार माझ्या शहराला रोज एक मिनिट.
एक मिनिट. आता होणार माझं कल्याण डोंबिवली शहर स्वच्छ, कारण मी देणार माझ्या शहराला रोज न विसरता एक मिनिट.
आई, तू काहीतरी विसरलीस.
एक मिनिट. माझं कल्याण डोंबिवली शहर होणार आता प्लास्टिक मुक्त, कारण मी माझ्या शहराला देणार रोज एक मिनिट.
एक मिनिट. आता राहणार कल्याण डोंबिवलीतील तलाव परिसर स्वच्छ, कारण मी रोज देणार माझ्या शहरासाठी एक मिनिट.
एक मिनिट. घरगुती घातक कचरा, सुका कचरा, ओला कचरा. मी करणार रोज माझ्या घरातील कचऱ्याचे वर्गीकरण. मी देणार माझ्या शहराला रोज एक मिनिट.
जर कल्याण डोंबिवलीतील प्रत्येकाने दिला रोजचा एक मिनिट, तर रोजची होतील वीस लाख मिनिटं.
तुमचा केवळ मिनिट एक करेल कल्याण डोंबिवलीला नंबर एक.
काय मग, तुम्ही कधीपासून देताय तुमच्या शहराला रोजचा एक मिनिट?